नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Amhi Kastkar चॅनलवर. आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक तातडीची हवामान अपडेट. केरळमध्ये मान्सूनने जोरदार हजेरी लावली आहे आणि महाराष्ट्रात कधी दाखल होणार याबाबत मोठी बातमी. कोकणासह राज्यात जोरदार वळवाचा पाऊस सुरू आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार यंदा मान्सून आठवडाभर लवकरच केरळमध्ये दाखल झाला आहे. I am डीने मे सत्तावीस असा अंदाज वर्तवला होता, पण त्यापूर्वीच पावसाने धडक दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये जोरदार वळवाचा पाऊस कोसळतोय. यामुळे गेल्या दोन महिन्यांपासूनचा उकाडा शमला असून सृष्टी नवचैतन्याने न्हालेली आहे. बळीराजानेही मान्सूनच्या स्वागतासाठी लगबग सुरू केली आहे. हवामान खात्याने सांगितलंय की पुढील आठवडाभरात म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. यंदा मान्सूनने सोळा वर्षांपूर्वीचा योग साधला आहे. यापूर्वी दोन हजार एक आणि दोन हजार नऊ मध्ये मान्सून तेवीस मेच्या आसपास केरळमध्ये पोहोचला होता. सामान्यतः एक जून ही केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची सरासरी तारीख आहे, पण एकोणीसशे अठरा मध्ये तो मे अकरा रोजी सर्वात लवकर तर एकोणीसशे बहात्तर मध्ये सर्वात उशिरा दाखल झाला होता. येत्या चोवीस तासांत नैऋत्य मान्सून दक्षिण आणि मध्य अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन क्षेत्र, लक्षद्वीपचा काही भाग, कर्नाटक, तामिळनाडू आणि मध्य बंगालच्या उपसागरात पुढे सरकणार आहे. दक्षिण कोकण गोवा किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. यामुळे पुढील छत्तीस तास मान्सूनच्या प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पश्चिम किनारपट्टीवर पाऊस आणि वाऱ्यामध्ये बदल होऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, मान्सूनच्या आगमनामुळे शेतीच्या कामांना गती द्या. पेरणीपूर्वी जमिनीची तयारी करा आणि पावसामुळे पिकांचं नुकसान टाळण्यासाठी तयार पिकं लवकर काढा. विशेषतः कांदा, केळी यांसारखी पिकं सुरक्षित ठिकाणी ठेवा. पावसाच्या संततधारेमुळे खत आणि औषध फवारणी टाळा. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा आणि हवामान अपडेटसाठी सज्ज रहा. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे? शेतीच्या कामांना कशी सुरुवात केली आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि शेतीविषयक टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.